नमस्कार श्रोते हो, मी प्रसाद गंधे आपल्या Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. सध्या आपली धामधूम चालू होती. गेल्या दहा दिवसापासून आपण सगळ्यांनी आपल्या Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलला उदंड प्रतिसाद दिला आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून मला कमेंट्स आल्या. नंतर काही जणांनी समाधानही व्यक्त केलं की आपल्या यूट्यूब चॅनलवर बघून बऱ्याच जणांनी त्या दिवशी थोड्या थोडक्याने जवळजवळ तीनशे लोकांनी गणपती महागणपती स्थापना केली आहे. तसेच हरतालिकेचासुद्धा व्हिडिओ खूप कामी आला, गौरीपूजनाचा व्हिडिओसुद्धा कामी आला असं सगळ्यांनी सांगितले आहे आणि सगळ्यांचे मेसेज आले आहेत. हे जे आपले प्रेम आहे हे असेच राहो यातनं आम्हाला प्रेरणा मिळत असते आणि भगवंताची सेवा करायची संधी मिळाली, आपल्या सगळ्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पहिल्यांदा धन्यवाद मानतो. आज आपला जो व्हिडिओ आहे तो आज आहे अनंत चतुर्दशी. म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापासून आपण ज्या बाप्पांचं स्वागत केलं, त्यानंतर रोज आपण आरतीमध्ये आणि बाप्पाच्या मंगलमय वातावरणात मग्न झालेलो होतो. त्यामुळे हे दहा दिवस कसे गेले समजत नाही आणि आज तो चतुर्दशीचा अनंत चतुर्दशीचा दिवस येऊन ठेपला आहे. तर आज आपलं बाप्पाचं उत्तरपूजन कसं करायचं, विसर्जन कसं करायचं, तर हा आपण थोडक्यात व्हिडिओ बघणार आहोत. या ठिकाणी आता प्रथम आपण पळे भांडं घ्यायचं आहे, तामण आहे, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, धूप या गोष्टी पेटवून ठेवायच्या आणि तीन वेळा पाणी प्यायचं. चौथ्यांदा तामणात सोडून आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. चौथ्यांदा पाणी सोडल्यानंतर हात जोडायचे आहेत. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. असं म्हणून एकदा गणपती बाप्पाला नमस्कार करायचा. त्यानंतर आपल्या स्वतःच्या कपाळी गंध लावून घ्यायचा. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम पुण्यं पुण्याहं दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तो पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. असं म्हणून परत एकदा गणपती बाप्पाला नमस्कार करायचा.
त्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात थोड्या अक्षता ठेवायच्या आणि आपण आजचा आता संकल्प करू. ओम विष्णू
ओम विष्णु हर विष्णु हर विष्णु हो श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णु आत्मवर्तमानस्य अद्य शरीरब्रह्मतिथि परार्धे विष्णुपदे वाराकल्पे सुन्दरे कलियुगे भारतखण्डे जम्बूद्वीपे कारणदेशे रामक्षेत्रे राम रामेश्वरमे गोदावर्याः दक्षिणाया उत्तरतीरे बौद्धावतारे शरणके क्रोधसंवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतु मासोत्तरे मासे मासानां उत्तरे मासे भाद्रपद मासे शुक्लपक्ष अध्याय च चतुर्दश्यां पुण्य वासरः वासरस्तु अद्य भौमवासरे अद्य दिवस नक्षत्रं च शततारका दिवस नक्षत्रे नक्षत्रे कुंभराशे चंद्रे कन्या राशे सूर्ये वृषभराशे देव देवराजगुरौ विशेषे शुक्रेषु यथार्थं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु एवं गुरुगुणविशेष विशिष्टायां शुभपुण्यतिथौ।
अद्य आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर आपल्या नावाचा उच्चार करायचा आणि म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम सकल पीडा परिहारार्थम मन इच्छित सिद्ध्यर्थम अद्य दिने पर्वकाले पूर्व संकल्पित श्री महागणपती तथा च श्री सिद्धिविनायक उत्तरपूजन अहम करिष्ये असं म्हणून तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आणि आता आपण पंचोपचार पूजन करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला कल्पना दिली होती पंचोपचार पूजन म्हणजे काय असते, षोडशोपचार पूजन म्हणजे काय असते. तर उत्तर पूजन आहे. उत्तर पूजन दिवशी आपण पंचोपचार पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाला गंध लावायचा आहे. ओम भूर्भुवः स्वाहा सिद्धिविनायकाय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. त्यानंतर अक्षता व्हायच्या. चंदन सुपरी अलंकारार्थे अक्षतान समर्पयामि. त्यानंतर गणपती बाप्पाला हळद आणि कुंकू व्हायचं आहे. नंतर अक्षता व्हायच्या आहेत. ओम भूर्भुवः स्वाहा श्रीमन महागणाधिपतये नमः श्री सिद्धिविनायकाय नमः हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. सर्वालंकारार्थे अक्षतान समर्पयामि. त्यानंतर गुलाल आणि बुक्का व्हायचा आहे. गुलालंच अबिरंच समर्पयामि. एवढे झाल्यानंतर गणपती बाप्पाला फूल व्हायचं आहे, दुर्वा व्हायचे आहेत. नंतर धूप ओवाळायचा, धूप आणि दीप ओवाळायचा आहे. धूप दीप नैवेद्य ह्या ज्या गोष्टी असतात त्यावेळेला एका हाताने डाव्या हाताने घंटी वाजवायची असते, ही आपली प्रथा आहे. त्याप्रमाणे डाव्या हाताने घंटी वाजवायची आणि उजव्या हाताने ओम भूर्भुवः स्वाहा श्री महागणाधिपतये नमः धूपम समर्पयामि. त्यानंतर दिवा ओवाळायचा आहे, म्हणजेच तुपाचं निरांजन ओवाळायचं आहे. ओम भूर्भुवः स्वाहा श्री महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामि. धूपदीपांते बाप्पाला नमस्कार करायचा. त्यानंतर खाली पाणी टाकून जमिनीवर चौकोन करायचा बाप्पाच्या समोर. त्या चौकोनावर जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य ठेवायचा.
आणि त्यावरती पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा. पाच वेळा आपण देवाला घास भरवतो अशी भावना करायची. त्यानंतर नेहमीप्रमाणे नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवून झाला की गणपती बाप्पाची आरती करायची. त्यानंतर त्याची प्रार्थना करायची. मनातल्या मनात चूक भूल जे काही असेल क्षमा करायची. आपल्या मनातली जी भावना आहे ती ब गणपती बाप्पाला सांगायची. सगळ्यांनी घरातल्या प्रत्येकाने गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. सगळ्यांचा नमस्कार करून झाला. काही ठिकाणी पद्धत आहे, यावेळेला गणपती बाप्पाबरोबर आपण शिदोरी देत असतो. आता बाप्पा प्रवासाला निघाला आहे म्हटल्यानंतर त्याच्यावर शिदोरी द्यायला काही ठिकाणी दही पोहे द्यायची पद्धत आहे, काही ठिकाणी मोदक द्यायची पद्धत आहे. तर त्याही गोष्टींचा शिदोरी म्हणून नैवेद्य दाखवायचा. ते जेव्हा बाप्पाचं विसर्जन करू तेव्हा विसर्जनाबरोबर त्याच्या त्या गोष्टीसुद्धा विसर्जित करायच्या असतात. त्याखेरीज सगळ्यांचे दर्शन झाले, सगळ्यांचा नमस्कार झाल्यानंतर परत एकदा बाप्पाला नमस्कार करायचा, हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि पुढील जो मंत्र आहे तो मंत्र आता मी सांगतो. तो मंत्र मनातल्या म्हणायचा, ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्टकामप्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. हा मंत्र झाला की गणपती बाप्पावर अक्षता व्हायच्या आणि गणपती बाप्पा थोडासा उत्तरेकडे सरकवून ठेवायचा आणि त्यानंतर आपापल्या वेळेनुसार गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं. विसर्जन करतानासुद्धा जी काही आपण शिदोरी ठेवली आहे ती शिदोरीसहित गणपती बाप्पा आपण जेव्हा गंगेवर, विहिरीवर जिथे कुठे जाऊ तिथे गेल्यानंतर तिथेसुद्धा एकदा आरती होते. काही काही जणांची पद्धत आहे तिथेसुद्धा आरती करायची. काही जण घरी जी आरती आरती केली हीच शेवटची म्हणून मानतात. तिथे गेल्यानंतर आपल्याकडच्या पद्धतीनुसार गणपती बाप्पाला, विघ्नहर्त्याला, आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जन करायचं आहे, म्हणजेच निरोप द्यायचा आहे. निरोप द्यायच्या वेळेला काही ठिकाणी अशी पद्धत आहे, तीन वेळा गणपती बाप्पाला पाण्यामध्ये हातात धरून पाण्यापर्यंत बुडवलं जातं, परत वर काढलं जातं आणि त्यानंतर विसर्जन केलं जातं. तर अशा पद्धतीने आज आपल्या याच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीचे पार्थिव गणेशाची आपण जी प्राणप्रतिष्ठा दहा दिवसापूर्वी केली होती त्याचं उत्तरपूजन कसं करायचं आणि आपल्या बाप्पांना निरोप कसा द्यायचा. खरं तर बाप्पा लाडक्या बाप्पाला निरोप देणं हे फार अवघड काम आहे, परंतु जी पद्धत आहे त्यानुसार आपल्याला करणं आहे. तर गणपती बाप्पा मोरया. श्रोते हो, आज आपण इथेच थांबू. आज आपण गणपती बाप्पांचे उत्तरपूजन बघितले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना कमेंट्स द्या, जेणेकरून आम्हाला यातनंच बळ मिळते आणि भगवंताची आमच्याकडनं सेवा घडते. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.